रस्त्याच्या प्लॅन व इस्टिमेटची माहिती मागितल्याच्या रागातून तळेवाडीतून जेसीबीने नारळाची झाडे उपडून टाकली. तळेवाडी येथील संदीप शिंदे यांनी दोन हजार एकवीसमध्ये यमगर वस्ती ते कॅनल मुर्मीकरण झालेल्या रस्त्याची माहिती, प्लॅन व इस्टिमेटची मागणी तळेवाडी ग्रामपंचायत यांना केली होती, परंतु त्यांना ही माहिती दिली नाही. त्यानंतर त्यांनी अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी माहिती अधिकाराच्या माध्यमातून माहिती मागितली, तरीही त्यांना माहिती दिली नाही. त्यानंतर तळेवाडी गावातील गट नंबर सहाशे बासष्ट या क्षेत्रामध्ये संदीप शिंदे यांची नारळाची झाडे होती. झाडे अतिक्रमणात येत नाहीत, तरीही गावातील सदाशिव शिंदे, विजय आबा पडळकर, नामदेव विष्णू सरगर, नाना सरगर, भगवान मारगुडे, मारुती सरगर यांनी नारळाची झाडे जेसीबीने काढल्याचा आरोप शिंदे यांनी केला आहे. त्यानंतर सदर लोकांनी संदीप शिंदे यांच्या घरी जाऊन त्यांना शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्या संदर्भात शिंदे यांनी आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. त्या तक्रारीवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही व दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यास संदीप शिंदे आटपाडी पंचायत समितीसमोर दोन दिवसाचे धरणे आंदोलन करणार आहेत व त्यानंतर तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी ते आत्मदहन करणार असल्याचे संदीप शिंदे यांनी एस जे मराठीशी बोलताना सांगितले आहे.
तळेवाडी हद्दीतील यमगर वस्ती कॅनेलपर्यंत हा रोड जो झाला आहे, हा रोड दोन हजार एकवीस साली पूर्ण झालेला आहे आणि मा आमची ही मालकी हद्दीतली झाडं जी नाराज होती ही दोन हजार पंधरा साली लावल्यात. हे रोड होताना हे किंवा हे अतिक्रमणात नाहीत किंवा ह्यांना जाण्या येण्यास कोणताही अडथळा येत नसून तरीही ग्रामसेवकने मला झाडं अतिक्रमणात येतात म्हणून नोटीस काढलं होतं. त्या नोटीसला उत्तर म्हणून मी माहितीचा अधिकार आणि अर्ज एक केले दिलेला आहे. त्या अर्जानुसार आजपर्यंत मला माहि ग्रामसेवकने कोणतीही माहिती दिलेली नाही आणि ही माहिती हे का मागितली तू कश ही माहिती मागवली म्हणून एकोणतीस तारखेला नामदेव सरगर, सदाशिव शिंदे, इजू पडळकर, मारुती सरगर, नाना सरगर यांनी सकाळी ठीक आठ वाजता एकोणतीस तारखेला सकाळी ठीक आठ वाजता माझ्या घरी येऊन मला शिवीगाळ व दमदाटी केलेली आहे. ती तक्रार आटपाडीला देण्यासाठी जात असताना दुपारच्या एक दीडच्या आसपास मारुती सरगर यांच्या जे सी बीने हे ज नारळी झाडं काढलेले आहेत. तर ती पोलिसांनी काय कारवाई अजूनपर्यंत केलेली नाही. यावर कोणतीही कारवाई न झाल्यास मी येत्या अकरा तारखेला पंचायत समितीसमोर दोन दिवसाचे धरणे आंदोलन करणार आहे. तरीही यांनी नाही माहिती दिली किंवा ह्यांच्यावर काय नाही गुन्हा दाखल केला तर मी तेरा तारखेला पंचायत समितीसमोर आत्मदहन करणार आहे.